मी ना माझ्या बायकोला इथं आणलं होतं 9:30-10च्या सुमारास, तर सरकारी हॉस्पिटलमध्ये आणलं, नर्सला दाखवलं. नर्स म्हणे की पहिलं काय झालेलं आहे म्हणे. मी सांगलं की सिरजर झालेलं आहे. ते म्हणे ठीक आहे म्हणे, आता काय मी पोट वगैरे दुखतं, त्यांना चेकअप केलं, ठोके वगैरे बाळाचे चांगले म्हणे, सिरजर करावं लागेल म्हणे, डॉक्टरांना फोन करते म्हणे. आम्ही 10:30 वाजता डॉक्टरांना फोन केला, 10 वाजून 31 मिनिटांनी. डॉक्टर म्हणे की आम्ही अर्धा घंट्यात येतो म्हणे. नर्सने सांगलं म्हणे अर्धा एक घंट्यात येत आहे म्हणे ते. मग ते म्हणे की रक्ताचे रिपोर्ट काढले. रक्ताचे रिपोर्ट काढल्यानंतर ते म्हणे रक्त थोडं कमी म्हणे, 8.5च आहे म्हणे. मग ते म्हणे रक्त आणावं लागेल. मी मीरा हॉस्पिटलमधून रक्त बी आणलं. मग रक्त आणलं, डॉक्टर नर्स म्हणे की रक्त आणताच की आपण सिजर चालू करू. 11:30 वाजता इथं रक्त आणलं, तरी बी डॉक्टर येत नाही होते. मग 12 वाजता डॉक्टर नर्स म्हणत होते मला किंवा तुम्ही काय झालं, मी विचारलं त्या नर्सना किंवा काय झालं, म्हणे की आम्ही ना सगळी तयारी केली, रक्त वगैरे सगळं झालं आहे म्हणे, तुम्ही ना सगळं काही केलं म्हणे बरोबर आहे, पण डॉक्टरने आले तर मी बी काय करणार म्हणे इथं.
हे किती वाजेची घटना आहे?
12 वाजायची. 12 वाजता मग ते डॉक्टर वगैरे आले 1:45 वाजता. आम्ही ते बी बाहेर फोन लावले तेव्हा ते आले सगळेजण. 1:45 वाजता सिरजर वगैरे केलं, नर्स बाहेर लेकरूला घेऊन आली.
ओके.
त्यांना मला दिलं म्हणे याचे बाळाचे ठोके लई कमी, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ द्या. मी दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यावेळी डॉक्टर म्हणे की हे पोऱ्या वारलेला म्हणे, ते बी 1.5 घंट्या पहिलेच म्हणे, 1-1.5 घंट्या पहिले पोटामध्येच वारलेला म्हणे, सिरजर लई लेट झालेलं म्हणे. आणि मग नर्स कसं काय म्हणत होते की याचे ठोके चालू आहे म्हणे, मग मध्ये घेऊन जा म्हणे. हे खोटे कावर बोलले आमच्याशी? आणि डॉक्टर लेट येत होते तर आम्हाला सांगून द्या की आमचं जमत नाही, आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता, तुम्ही ना एमर्जन्सी वॉर्डमध्ये घेऊन चालले गेलो ऑपरेशन थिएटरमध्ये, पण त्यांना काहीच रिप्लाय नाही. ते जेवणाले बसू राहिले, सगळं काही करू राहिले, पण आमची गोष्ट कानावर घेऊन राहिले. माझ्या आईला काही बोलू बसले, तुम्ही सिरजर करता का म्हणे, आम्हाला मालूम काय होतं, एवढं एवढं दुखलं तर काय होतं, दुखलं की एक नर्स आहे इंजेक्शन दे, सलाईन दे, चालली, तर इंजेक्शन सलाईनच चालू दिला त्यांनी.
तुम्ही सकाळी दवाखान्यात किती वाजता दाखल झाले होते?
9:30 ते 10च्या सुमारास.
ओके. आणि डॉक्टर किती वाजता आले?
1:45 वाजता.
ओके. आणि ऑपरेशन 2 वाजता चालू झालं?
हां,
ऑपरेशन किती वाजता चालू झालं?
1 वाजून काहीतरी 45 मिनिटां का 47 मिनिटांना ऑपरेशन चालू केलं.
नेमकं मग बाळाचा जो जीव गेला याला कारणीभूत कोण आहे?
डॉक्टर आणि नर्स. ते
काय म्हणा तुमचं म्हणणं?
कारणीभूत डॉक्टर जो आहे.
ते डॉक्टरांच्या बोलण्यानुसार आम्ही ना अर्ज दिला आहे तिथं, त्यानंतर आम्ही अर्जानुसार त्यांच्यावर कारवाई करू म्हणे.
तुमची मेन मागणी काय आहे आता?
आमची मागणी असं माझ्यासोबत झालं ते दुसऱ्यासोबत नाही व्हावं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही एवढं काही करतोय बा, दुसरं काहीच नाही.
नेमकी कारवाई कुठपर्यंत गेलेली आहे, काही सांगितलं का डॉक्टरांनी?
ते डॉक्टर लोक काहीच सांगता नाही आम्हाला, इथं कोणी आहेच नाही.
वैद्यकीय अधिकाऱ्यांशी तुमची चर्चा झाली तर त्यांचं काय मत होतं?
तर म्हणे की तुम्ही अर्ज लिहून द्या म्हणे, आम्ही कारवाई करू म्हणे. त्या अर्ज लिहून दिला तर त्यांना कानावर नंतर गोष्ट घेतली नाही, आमच्याशी बोलू बी नाही राहिले, इथं आहे पण नाही.
सर्वप्रथम जय शिवराय. तर आपल्या जामनेर तालुक्यामध्ये जर म्हटलं तर जामनेर तालुका आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. या आपल्या जामनेर तालुक्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणावर खेडे वगैरे जामनेर तालुक्याला जुळलेले आहे आणि या खेड्यापाड्यावरती आणि शहरामध्ये आर्थिक परिस्थितीने गरीब असल्यामुळे अनेक गोरगरीब लोक, कुटुंब, माय मावल्या या जामनेरच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचारासाठी येत असतात. आता ज्यांची परिस्थिती गरिबीची आहे असेच गोरगरिबाचे लेकरं या दवाखान्यामध्ये सिव्हिलमध्ये येतात, परंतु या सिव्हिलमध्ये या जामनेरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारची दखल या गोरगरिबांची घेतली जात नाही. वेळप्रसंगी इथं पेशंट येऊन जातं पण इथं डॉक्टरसुद्धा उपस्थित नसतात. डॉक्टरला घ्यायला घरी जावं लागतं, इथून कर्मचाऱ्यांना फोन लावावा लागतो, डॉक्टर साहेब पेशंट आलेलं आहे तुम्ही इथं या. डॉक्टर येत नाही तोपर्यंत ते पेशंट जीव सोडून देतं, पण डॉक्टर इथं येत नाही. कोणत्याही प्रकारच्या सुविधा व्यवस्थितरित्या इथं मिळत नाही. तर आमची सरकारला विनंती आहे की या डॉक्टरवरती आणि या जिल्हा रुग्णालय स्टाफवरती लवकरात लवकर आपण कारवाई करावी. गेल्या 2-3 दिवस आधीच आमचे मित्र आहे आपल्या जामनेरमधले अमोल म्हणून सण, त्यांच्या घरामध्ये एकदम आनंद होता की आपल्या घरामध्ये आपलं बाळ जन्माला येतंय, घराचा वारस जन्माला येतोय. परंतु इकडं आनंदाची तयारी सुरू असताना आम्ही त्या माऊलीला घेऊन जामनेरच्या सरकारी रुग्णालयामध्ये दाखल झालो. आम्ही 10:30 वाजता किंवा की डॉक्टरांनी काहीतरी ट्रीटमेंट वगैरे करावी आणि डिलिव्हरी करावी, परंतु इथं आल्यानंतर कळलं की दवाखान्यामध्ये डॉक्टरच नाही आहे. ती माय माऊली प्रचंड वेदना तिला होत होत्या, पण तरीसुद्धा इथं डॉक्टर कोणी उपस्थित नव्हतं. वारंवार आम्ही सांगत होते डॉक्टरला बोलवा, डॉक्टरला बोलवा. डॉक्टर यायला 2 वाजले. 2 वाजेपर्यंत अक्षरशः त्या बाळाने पोटातच जीव सोडून दिला. त्या बाळाने जीव सोडल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही अजून तरी काहीतरी करा बुवा. तर त्या आम्हाला बोलले की आपण डॉक्टर येत आहे, लगेच त्यांनी शिजर वगैरे केलं आणि त्याने आम्हाला सांगितलं की बाळ आहे बुवा, तुम्ही दुसरीकडे वगैरे कुठं घेऊन जाता. आम्ही घेऊन गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं की बाळ 2 ते 3 तास आधीच वारलेलं आहे. त्या बाळाने अक्षरशः पोटातच जीव सोडला. म्हणजे इथं यांनी शिजर वगैरे ते नंतर केलं, कमीत कमी 3 ते 4 तासाचा अंतर त्या शिजरमध्ये होतं. तोपर्यंत बाळाने तिथं पोटामध्ये जीव सोडून दिल्यानंतर त्यांनी जी प्रोसेस केली त्याच्यामध्ये सुद्धा त्या महिलेच्या शरीरामध्ये रक्ताच्या गाठा वगैरे सुद्धा तशाच तशा होत्या. हे ट्रीटमेंट चुकीची झाली. यामुळे जळगावच्या रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांनी तिथं जी ट्रीटमेंट केली त्यावेळेस तिथं त्यांना परत शिजर करावं लागलं, परत त्या रक्ताच्या गाठा त्यांनी बाहेर काढल्या. मग इथं या डॉक्टरनी काय केलं होतं असं आमचं त्यांना म्हणणं आहे की तुम्ही काय केलं होतं, जर तुम्हाला जमत नाही तर तुम्ही तुमच्या नोकरीचे राजीनामे द्या, घरी बसा. आमचं सरकारला विनंती की तुम्ही इथं दुसरे डॉक्टर आणा, जर त्यांना जमत नसेल तर. पण गोरगरिबांचे जीव जर या ठिकाणी जात आहे ना, लेकरं बाळं वाढताय, माय माऊल्यांचे जीव जात आहे, असं बी कोणतं दुसरंही एखादी पेशंट या सरकारी दवाखान्यामध्ये आलं तर इथं डॉक्टरच नसतो, इथं डॉक्टरला घरी घ्यावं लागतं.
खोटं आश्वासन दिलं त्यांनी की बाळ जिवंत आहे म्हणून मारून बघितलं त्यांनी बाळाला आणि जिवंत आहे म्हणे बाळ, तुम्ही लवकर हातामध्ये दिलं त्यांनी.
मग आता इथं मग मेलेलं बाळ आमच्या हातात दिलं, सांगलं की बाळ जिवंत आहे म्हणून सर.
आता आपली काय मागणी आहे?
आता आमची मागणी आहे की हे जे डॉक्टर प्रशासन अधिकारी आहे यांच्यावर मोठ्यात मोठी कारवाई करून त्यांच्या नोकरीचे राजीनामे घेऊन सण त्यांच्यावर मोठी कारवाई करावी असं आमचं म्हणणं. नुसतं राजीनामा नाही तर त्यांना डायरेक्ट तडकी फडकी निलंबन करा की जेणेकरून यांच्यामुळे प्रत्येक अजून कोणी दुसऱ्याचा जीव या ठिकाणी जायला नको, अजून दुसऱ्याचं घर उघडा पडायला नको.
भूलतज्ञ डॉक्टर इथे असतानाही सुद्धा त्याला खोटं सांगितलं गेलं अमोलला की इथे भूलतज्ञ डॉक्टर नाही म्हणून. त्याला किती खुशी होती, आनंद होता त्याला त्यावेळेस, पण त्यांनी सगळं दुःख हे डॉक्टर लोकांनी दिलं आहे. शासनाला एवढीच विनंती आहे खरंच की या सगळ्या डॉक्टर लोकांना जेही या गुन्ह्याला असतील यांना सस्पेंड केलं पाहिजे.